आरोपीला पकडून आणलाच पाहिजे. त्यांना शिक्षा दिली पाहिजे. त्यांना शिक्षा दिली पाहिजे.
रत्नागिरीमध्ये नर्सिंगच्या विद्यार्थिनीवर बलात्कार झाल्यानं नागरिकांमधून संतप्त भावना व्यक्त होत आहेत. आरोपीवर लवकरात लवकर कारवाई करण्यासाठी नर्सिंगच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयाबाहेर आंदोलन देखील केलं.
आमच्या सुरक्षतेसाठी आम्ही काय करावं? एकतर ड्युट्या कराव्या, रात्री उशिरा घरी जावं, तर आम्ही काय करू? ड्युट्या करायच्या की आम्ही ह्या लोकांच्या बळी पडायचं? आम्हाला सेफ्टी तरी द्या, नाहीतर अगदी हॉस्पिटल बंद करा, पण आम्हाला सेफ्टी हवी. एकतर त्या गुन्हेगाराला शिक्षा द्या, नाहीतर फाशीला चढवा, पण आम्हाला सेफ्टी हवी. आम्ही आता बाहेर कधी पडायचं? प्रत्येक वेळी मुलीला बोललं जातं. मुलीने किती वेळा आम्ही मागे व्हा- प्रत्येक वेळी मुली मुलीने जन्म तरी घ्यायला हवा की नको?
माझी ह्या रत्नागिरीतल्या प्रत्येक महिलेला आज जी घटना घडली त्या संदर्भात माझ्या रत्नागिरीतल्या प्रत्येक घरोघरी घराघरातल्या म महिलांना हीच कळकळीची विनंती आहे की तुम्ही जागृत व्हा आणि आमच्या ह्या निषेधाला तुम्ही सहकार्य करा. आपण सरकारने सांगितलेल्या ठा थाळी वाजवा, दिवे लावा ह्या सगळ्या गोष्टीला आपण तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं आहे. तर आज माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला की रत्नागिरीतल्या प्रत्येक महिलेने आता जागृत होणं गरजेचं आहे आणि आम्हाला ह्या तीव्र निषेध जो आम्ही करणार आहे, आंदोलन करणार आहे, आमच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहे, त्या ह्याला उद्या तुम्ही आम्हाला सहकार्य करावं एवढीच मी रत्नागिरीच्या महिलेना एक महिला म्हणून विनंती करत आहे.
ही घटना खूप क्रूर आणि अत्यंत वेदनादायक आहे. त्या आईवर काय बीतली असेल, त्या बापावर काय बीतली असेल ज्यावेळेस त्यांच्या मुलीसोबत अशी घटना घडते. तर त्याच्या विरोधात मी सर्वांनाच विनंती करेल की आपण सर्वांनी सुद्धा या घटनेचं सिरियसनेस किती जबरदस्त आहे, या ही घटना उद्या उठून आपल्यासोबत घडू शकते, आपल्या आजूबाजू परिसरातील आपल्या बहिणीवर, आपल्या मुलीवर होऊ शकते. तर त्याच्या विरोधात सगळ्यांनी उभे राहायला पाहिजे आणि या घटनेचा निषेध करून लवकरात लवकर या घटनेच्या या घटनेत जो कोणी आरोपी असेल किंवा ही घटना काय झाली, कशी झाली, त्याच्या विरोधात स्ट्रिक्ट ॲक्शन पोलीस प्रशासन असेल, गृह खात्यातून लवकरात लवकर याच्यावर ॲक्शन घेतली जावी, हीच आमची अपेक्षा आहे गव्हर्नमेंटकडून.
रत्नागिरी शहर पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत आहेत. पीडित मुलीला तातडीनं न्याय मिळावा यासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा सामान्य रुग्णालयाबाहेर लोकांनी रास्ता रोको देखील केला. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर अखेर या ठिकाणची वाहतूक पूर्ववत झाली. आरोपींना लवकरात लवकर पकडा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन पुकारू असा इशाराही यावेळेला देण्यात आला आहे.
आजची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. गजबजलेल्या या शहरामध्ये दुर्दैवी घटना घडणं हे आमच्या दृष्टिकोनातून खूप लांछनास्पद गोष्ट आहे. आणि आज हे असं दिसून येतं की या प्रशासनाचा या सगळ्या याच्यावरती धाक राहिलेला आहे. पण काय सगळे संपूर्ण महाराष्ट्र अं, मध्ये अनेक प्रकार घडत असताना पुन्हा त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी करण्याचं जे धाडस काही प्रवृत्तीचे लोक जर करत असतील, थोडक्यामध्ये सांगायचं म्हणजे या शासन किंवा प्रशासनाचा त्याच्यावरती धाक राहिलेला नाही. तो धाक राहणं गरजेचं आहे, नाहीतर जनतेला आपल्याला आपल्या अं, ही न्याय प्रक्रिया जी आहे जनता आपल्या हातात अं, घेईल अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.